नमस्कार मित्रांनो, मी सुदीप. तर आता बागेवाडीचं एक लाखाचं मैदान पार पडलं, तर अत्यंत रास्त मैदान पार पडलं. तर त्या मैदानाला एक नंबरचा मानकरी ठरला आता भुजार नाग्या आणि फायटर सोन्या. बंडाभाऊ हसबे यांचा भुजार नाग्या आणि फायटर सोन्या या जोडीनं प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलंय. तर आता आपण त्यांची एक छोटीशी बाईट घेऊया की पहिरं पहिरं काय त्यांची घरची जोडणं होती, तर हे मैदान क- धरायचं कसं कसं काय नियोजन ठरलं काय? तर आता पहिलं तुमचं नाव सांगा.
की मी भीमराव हनुमाने, बंडांनाचा खास मित्र आहे मी.
हा हा हा
आणि अण्णा बबनांना बसणं त्यांच्या तिसऱ्या पिढीपासनं आज तिसरी चौथी पिढी यांची गाडी पळवत्या, पण ह्यांना कधी सुद्धा हार मान्य नसते.
हा बरोबर. हा हा होय, बरोबर आहे.
तर ही मैदान शंभर टक्के त्यांनी एकच करायचं ठरवून बैलाचं नियोजन करून स्वतःची जोडणा करून ज्या ज्यावेळी स्वतः जोडणा केली त्यांनी त्या त्यावेळी गाडी नंबर एक दोन ला कायम.
हा हा यश चांगले मिळाले.
तर आज असा निश्चय होता की आज एकच करायचं म्हणून घरनं निघलेली होती.
हा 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 तर आता शक्यतो तुमची गाडी अ, घरची जोडणं पळवते, ह्याचं काय कारण? तुकाराम, तर आपल्यासोबत आता गाडीवर पण आहे, इथे बोल नुसतं.
घरची
बरं ठीक आहे, काय हरकत नाही, तुकाराम थोड्या वेळाने बोलतील. तर आता
त्यांना घरची जोडणा कायमस्वरूपी पहिल्यात गाडी पळवायची पहिल्यापासून सवय नाही.
हा
आज दुसऱ्या तिसऱ्या पिढीपासून बबन असतील, बंडाभाऊ असतील, तर ह्यांनी कायमस्वरूपी स्वतःच्या जास्त जोर असतो.
हा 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 बरोबर. हा हा हा
बर मैत्री खातर कधीतरी कुणाला तर बैल द्यावा लागतो, त्यासाठी त्यांनी देते ना ते कायमस्वरूपी स्वतः आज तिसरी चौथ्या पिढीत स्वतःच गाडी पळवते.
द्यायला लागते, बरोबर आहे. बरोबर आहे. आता गाडी तर चांगली पाहिलीच आणि आपल्या चॅनलवर तर व्हिडिओ येणारच आहे. तर तुम्ही बैलांच्या बद्दल काय वैशिष्ट्य सांगशील? गाडी कशी पळाली आता किंवा गाडीवर आता तुकाराम होत?
कसं आहे, आजची गाडी तुकाराम मुलगे म्हणजे आत्मविश्वास न ढळणारा गाडीवान आहे आणि मालकाचा पण तितकाच आत्मविश्वास आहे की बैलावणी की आपली गाडी ही नंबर होणार.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा बरोबर.
आणि नाग्यात आहे म्हटल्यानंतर पब्लिकला सुद्धा वाटतं की बाबा शेवट ही एकच करणार
तेच की गाडी कुठं ना कुठं तर पानात ही येणारच.
येणार.
बरोबर. आता एक ठराविक आता बघा भुजारपणा त्याचा दिसतोच आपल्याला, म्हणून तर त्याला भुजार नाग्या पण म्हणतात. तर आता एक ठराविक मैदान कुठली कुठली झाली आता नाग्याची मोठी मैदान?
नाग्याची आता मोठी तशी आपले गव्हाण झाले, पुन्हा आजचं झाले, बेडग झाले, पुन्हा त्यानंतर आष्टा, एरंडोली, बोमनाळ, ही टाकळवाडी, की ज्या मोठ्या मैदानात जाईल तर तो कधी सुद्धा कॅन्सल नाही नाग्या.
हा हा बरोबर. हा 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 बरोबर आहे. आता तुमचं गाडीवान आता तुकाराम मुलगी कायम असतात आता बऱ्यापैकी, बरोबर. सगळीच गाडीवान असतात, पण आता जास्त गाडी तुकाराम म्हणतात.
कसं आहे, तुकाराम मूर्ती लहान आहे कीर्तिमान आहे, कधी सुद्धा गाडी आणताना आत्मविश्वास ढळू देत नाही.
बरोबर आहे. हा
शेवटच्या रेगेला येऊपर्यंत कधी सुद्धा आत्मविश्वास ढळू देत नाही.
बरोबर आहे. कसं आहे, राऊंड क्षेत्रात त्यांना स्पायडरमॅन पण म्हणतात, कारण आपण त्यांचा अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर पण बघितलाय आज. आणि आता तुकाराम थोडं तुम्ही काय तिकडे बघू नका, तुम्ही काय बघू नका, मी माझं मी असं बोलतो, थांबा दोन मिनिट थांबा.
त्यांचे त्यांची घ्या. हा
माडा बघून बोलशील.
बरं, आता तुकाराम काय लाजा लागले, त्यांची परत ना सविस्तर मुलाखत आपण घेऊया त्यांच्या घरी जाऊन, कारण पब्लिक असल्यामुळे जरा त्यांनी लाजाल्यात. तर गाडी चांगली पळालीस, आता पुढचं काय नियोजन असेल गाडीचं काय?
आता इथून जी पुढचं मोठं मैदान असेल त्यासाठी सज्ज आहे.
हा. बरोबर.
हो.
तर अनेक मोठी मैदान आता डिक्लेअर होतीलच लवकरच, कारण जसं नागपंचमी होईल तसं एक एक मोठी मैदान आता निघणार आहेत. तर येत्या मैदानाला आपण अ, बैलासनी आणि मालकासनी पण शुभेच्छा देऊया आणि गाडीवान तुकारामला पण शुभेच्छा देऊया. आपली ही छोटीशी बाईट थांबूया. धन्यवाद.